आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेने अवैध दारू विकणाऱ्या विरुद्ध धडाकेबाज कारवाई करत सचिन प्रकाश जाधव व एकोणीस वर्ष, राहणार पोहकर पारडी या इसमाला नरसी सेनगाव रोडवर सरकळी फाट्याजवळ अवैधरित्या देशी दारूचे तीन बॉक्स घेऊन जात असताना ताब्यात घेण्यात आले व त्यांच्याकडील देशी दारूचे तीन बॉक्स, ज्याची किंमत अकरा हजार पाचशे रुपये व मोटारसायकल असा एकूण एकसष्ट हजार पाचशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावर नरसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलभ रोहन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप मोरे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. अरुण दिपके, T V seven, Hingoli.